चला तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आज तुमचं स्वागत करत आहे आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहोत दौलताबादचा किल्लाच, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी किल्ला असं याला म्हटले जाते. तर मंडळी, आपण आलो आहोत आज आपल्या किल्ल्यासमोर. तर हे बघा, इथे पुस्तकं, त्यानंतर
काय त्याच्यात?
पुस्तक आहे काही माहिती आहे इतिहास.
फोटोग्राफी, हे बघा हे पुस्तकं वगैरे, म्हणजे किल्ल्याची माहिती यामध्ये सांगितली जाते.
हा तुमचं यूट्यूबला टाकतो ना.
तर या मंडळी, एकूण आपण दहा किंवा पंधरा रुपयाला असंच हे पुस्तकाची किंमत दिली जाते.
दौलताबादचे पुस्तक का? ब्लॉग बनवणं चालू आहे यूट्यूबला.
तर मंडळी, समोर इथे तिकीट सुद्धा घेऊन आत चालल्या जाते, तसं जाण्यास नकार देत आहेत, परवानगी सुद्धा भेटत नाही तसं जाण्यासाठी.
व्हिडिओ यूट्यूबला, यूट्यूब यूट्यूब पुस्तक.
तर इथं आपल्याला तिकीट घ्यावं लागतंय आणि तरच आत प्रवेश दिला जातो. तर आपण तिकीट सुद्धा इथे घेतलेलं आता आहे. तर आता आत जाण्यासाठी आपल्याला प्रवेश सुद्धा इथे भेटतो. दौलताबादचा किल्ला, ज्याला देवगिरी किल्ला असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दौलताबाद गावात स्थित एका ऐतिहासिक किल्ला आहे. ही यादव घराण्याची राजधानी होती. नववे शतक चौदावे शतक थोड्या काळासाठी दिल्ली स्तन स्तनाची राजधानी, तेरा सत्तावीस तेराशे चौतीस आणि नंतर अहमदनगर सल्तनताची चौदाशे नव्याण्णव सोळाशे छत्तीस दुय्यम राजधानी.
हम्म.
सहाव्या शतकाच्या आसपास देवगिरी हे पश्चिम आणि दक्षिण भारताकडे जाणाऱ्या कारवा मार्गासह सध्याच्या छत्रपती संभाजीनगर जवळील एक महत्त्वाचे उंचावरील शहर म्हणून उदास आहे उदासले आहे.
गेली का झोप कुठं?
शहरातील ऐतिहासिक त्रिकोणी किल्ला सुरुवातीला अकराशे सत्याऐंशीच्या आसपास पहिला यादव राजा भिल्लमा पाचवा याने बांधला होता. तेराशे आठ मध्ये हे शहर दिल्ली सल्तनतच्या सुलतान अलाउद्दीन खलजीने जिंकले होते. शहरात हलवली. दिल्लीच्या लोकसंख्येचे दौलताबाद येथे स्थलांतर करण्याचा आदेश दिला.
बरोबर. हो.
तथापि, मुहम्मद बिन तुघलकने तेराशे चौतीस मध्ये आपला निर्णय उलटला आणि दिल्ली सल्तनतच्या राजधानी दिल्लीला परत हलवण्याची आली. चौदाशे नव्याण्णवमध्ये दौलताबाद अहमदनगर सल्तनतचा एक भाग एक भाग बनले, ज्यांनी त्यांच्या दुय्यम राजधानी म्हणून वापर केला. सोळाशे दहा मध्ये दौलताबाद किल्ल्याजवळ छत्रपती संभाजीनगरचे शहर, ज्याचे नाव खडकी होते, अहमदनगर सल्तनतची राजधानी म्हणून काम करण्याची इथिओपियन लष्करी नेता मालिक अंबरने स्थापन केले होते, ज्याला गुलाम म्हणून भारतात आणले गेले होते, परंतु ते अहमदनगर सल्तनतचे लोकप्रिय पंतप्रधान झाले. दौलताबाद किल्ल्याजवळील सध्याच्या काळातील बहुतेक तटबंदी अहमदनगर सल्तनत अंतर्गत बांधण्यात आली होती.
दख्खनच्या राजनीतिक इतिहासात एक महत्त्वपूर्ण भूमिकेचं वहन केलं.
डेक्कन पठाराच्या उंच शिखरावर दिमाखात उभा असलेला दौलताबाद किल्ला महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे.
औरंगजेबाने ओळख मिळवण्यासाठी कुतुबशाही शासक अबुल हसन तानाशाहला हरवलं. सोळाशे सत्याऐंशी इसवी म्हणजे सतराशे मध्ये त्याच्या मृत्यूपर्यंत याला इथे ठेवता येईल.
म्हणून देवगिरी म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला केवळ एक तटबंदी नसून तो युद्धकौशल्य आणि रणनीतीच्या अद्वितीयतेचे प्रतीक आहे. शतकानुसार तो लढाया, विश्वासघात आणि विजयाचे अनेक प्रसंग अनुभवले आले आहे. औरंगाबादपासून छत्रपती संभाजीनगर अवघ्या सोळा किलोमीटरवर अंतरावर असलेला हा भव्य किल्ला आजही पर्यटक, इतिहासप्रेमी आणि साहस शौकीनांना भुरळ घालतो. त्याच्या मजबूत तटबंद्या, गुंतागुंतीच्या बुरुजांची रचना आणि गूढ बोगदे पाहना पाहताना भूतकाळातील घटनांचे पड पडसाद आजही उमटताना जाणवतात. निसर्गाच्या सानिध्याने उभ्या असलेल्या या अभेद्य किल्ल्याचं सौंदर्य कॅमेऱ्यात कैद करायला हवं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यात ऐतिहासिक भार मनात साठवायला हवा. दुर्गम डोंगरावर उभा असलेला देवगिरी पुढे जाऊन दौलताबाद म्हणून ओळखला गेला. हा मध्ययुगीन भारताच्या वैभवशाली आणि अस्थिर इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. यादव राजवंशातील भिल्लम पाचव्यानं बाराव्या शतकात हा अभेद्य किल्ला बांधला. मजबूत तटबंदी आणि व्यापारी मार्गावरील नियंत्रण त्यामुळे तो लवकरच यादव साम्राज्याची राजधानी बनला. मात्र इतिहासातील सर्वात नाट्यमय घटना तेराशे सत्तावीसमध्ये घडली. दिल्लीच्या सुलतान मुहम्मद बिन तुघलकनं संपूर्ण राजधानी दिल्लीहून दौलताबाद हलवण्याचा धाडसी निर्णय घेतला. भाग्यनगर म्हणून नामकरण झालेल्या दौलताबाद किल्ला हा केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर तो एक साहसी अनुभव आहे. महाराष्ट्राच्या राजस ऐश्वर्याची साक्ष देणारा हा किल्ला शतकानुसार चाललेल्या युद्धात तोंड देत उभा आहे. त्याच्या प्रचंड भिंती, चातुर्याने रचलेल्या संरक्षण यंत्रणा आणि अजेय किल्ल्याची रचना शत्रूंनाही चकित करून सोडतात. इतिहासाची आवड असो, अनोख्या स्थापत्यशास्त्राची ओढ असो किंवा फक्त डोंगरात निसर्गाचा आनंद घ्यायचा असो, दौलताबाद किल्ला प्रत्येकासाठी काहीतरी खास घेऊन उभा आहे. इथल्या प्रत्येक दगडामध्ये एक कथा दडलेली आहे आणि इथली प्रत्येक पायरी तुम्हाला भूतकाळाच्या एका नव्या रहस्यमय प्रवासात घेऊन जाते. जर तुम्हाला इतिहास, गूढ आणि साहस याचा अद्वितीय संगम अनुभवायचा असेल तर.
तर बॅग धरा आणि दौलताबादच्या दिशेने निघा, कारण हा किल्ला केवळ पाहण्यासाठी नाही, तर तो अनुभवला पाहिजे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला सबस्क्रायबर आणि लाईक करा. धन्यवाद.